आणि एकंदरीत भयंकर उन्हाचा तिथं प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जर विचार केला, गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस तिथं पडलेला नाही आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. काही ठिकाणी तुरळक थोडाफार पडला असू शकतो, परंतु समस्या काय आहे शेतकरी मित्रांनो, जे कापसाचे पानं आहेत तर ते तिथं पिवळसर उघडे पडलेले पाहायला मिळतात. आणि त्यातली त्यात आपण अजून जर विचार केला तर जी जमीन आहे तर ती भेगाडलेली आपल्याला अशा टायमाला पाहायला मिळते. भरपूर सारे शेतकरी मला फोटो टाकत आहेत की सर अचानक भयंकर पातेगळ होते, पानं पिवळे पडून गळून जात आहे, पानं जळत आहे. शेतकरी मित्रांनो, झालेलं काय आहे, उष्णता जास्तीत जास्त वाढली, त्यातली त्यात आपल्या जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण तिथं सुटलेलं आहे. आता हा कापूस जाऊ द्या, परंतु माझ्या नियोजनाने ज्या शेतकऱ्यांनी कापूस पीक केलं होतं तर त्यांचा डोक्याच्या वर कापूस गेलेला आहे. हा आपला स्वतःचा प्लॉट नाही आहे मित्रांनो, डोक्याच्या वर प्लॉट गेलेला होता. आणि अशा टायमाला त्या पिकाला, त्या कापसाला जास्तीत जास्त पाण्याची गरज असते, कारण जास्तीत जास्त ज्या झाडाला पाते लागलेले आहेत तर ते पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होत असताना पाण्याची, अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज भासल्यामुळं आपल्या कापूस पिकाला, काही शेतकऱ्यांच्या कापूस पिकाला तिथं शॉक बसलेला आहे आणि पातेगळ, त्याच्यासोबत पानगळ सुद्धा आपल्या कापूस पिकाची झालेली आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी विनंती आहे, जे शेतकरी आपल्या कापूस पिकामध्ये सध्याच्या काळात पाणी देऊ शकतात तर अशा शेतकऱ्यांनी सरियाड सरी आपल्या कापूस पिकामध्ये पाणी देऊन घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, पाऊस कधी पडेल याची काही गॅरंटी नाही. कोणीही असा शंभर टक्के हवामान अभ्यासक नाही की बाबा जो सांगतोय लगेच एका तासात पाणी प-, पडणार आहे किंवा उद्या पाऊस पडणार आहे, असं कोणीही सांगत नाही. फक्त अंदाज देत असतात, पावसाचं सांगता येत नाही. सरियार सरी पाणी दिल्यामुळं आपल्या कापूस पिकाची जी काही पाण्याची तहान आहे तर ती सुद्धा तिथं भागलेली पाहायला मिळेल. आणि यदा कदाचित उद्या भयंकर जरी पाऊस झाला तरी आपण सरियार सरी पाणी दिल्यामुळं आपलं नुकसान देखील तिथं होणार नाही. परंतु प्रॉब्लेम काय आहे, आता पाण्याचा ताण पडलेला आहे आणि जर पुढच्या म्हणजे एक सात आठ दिवस दहा दिवस जर पाऊस पडला नाही आणि अचानक दहा दिवसांनी भयंकर पाऊस पडला तरी सुद्धा आपल्या कापूस पिकाला शॉक लागेल. कारण अचानक जास्तीत जास्त पाणी भेटल्यामुळं आपलं कापूस पीक तिथं ट्रेसमध्ये जाऊ शकतं आणि एकंदरीत तरी सुद्धा आपल्या कापूस पिकाची पातेगळ होऊ शकते. मित्रांनो, मी नेहमी पातेगळ समस्येमध्ये सांगत असतो, वेगवेगळ्या कारणांमुळे पातेगळ होत असते. तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकामध्ये जे काही पाण्याचा ताण पडला आहे तर त्याच्यामुळे पातेगळ किंवा पानगळ सुद्धा आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर शक्य असेल तर सरियार सरी आपल्या कापूस पिकामध्ये पाणी देऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या नुकसानीला तिथं सामोरं जायचं काम पडणार नाही. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा कापूस डोक्याला गेलेला आहे, एकदम जबरदस्त कापूस आहे, तेजदार कापूस आहे, तर अशा शेतकऱ्यांनी तरी लवकरात लवकर पाणी देऊन घ्या. जे शेतकऱ्यांचा छोटा कापूस आहे, ज्यांना बोंडा पाते कमी लागलेले आहे, अशा शेतकऱ्यांचा कापूस लवकर ट्रेसमध्ये जाणार नाही. परंतु ज्या कापसाला लव जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे तर तो कापूस लवकरात लवकर ट्रेसमध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर हे काम लवकरात लवकर आपल्या कापूस पिकामध्ये करा, पावसाची वाट पाहू नका. धन्यवाद.